पस्तीस गुणिला बत्तीस गुणिला सदोतीस गुणिला सत्तेचाळीस गुणिला एकशे छप्पन्न गुणिला चौसष्ट जर वरील गुणाकार केला तर एकक स्थानचा अंक येणारा कोणता? आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर सॉल्व करायचं असेल तर पूर्ण गणित सॉल्व करून सुद्धा करू शकता, पण ह्याच्यामध्ये काही ट्रिक्स आहेत. समजा मी एखादा नंबर घेतला की एकशे शेहेचाळीस गुणिला एकशे पंचवीस गुणी एकशे छप्पन्न गुणिला बाराशे तेराशे बावन्न असं घेतलं समजा, तर कितीही मोठी संख्या असू द्या, किंवा इथे मी असं केलं एवढी मोठी संख्या घेतली तर ह्याला कसं सॉल्व करणार, एकक स्थानचा अंक कसा काढणार? तर तुम्हाला बाकीचे सगळे अंक सोडायचे. एकक स्थान म्हणजे उजव्या बाजूने सगळ्यात पहिली संख्या, तर एकक स्थान म्हणजे इथे ही एकक स्थानची संख्या म्हणजे इथून घेतला फक्त सहा, इथे किती घेतला, इथे परत एकक स्थानचे ह्या पूर्ण नंबरमध्ये एकक स्थानची नंबर कोणती आहे सहा, गुणिलाचं चिन्ह जसं होतं तसं गुणिला सहा. इथे एकक स्थानची संख्या कोणती तर इथे चार आहे. तर असं काय करू शकतो की आपण ह्यांचा गुणाकार करू शकतो. मग सहा गुणिला सहा चोवीस, म्हणजे पूर्ण नाही लिहायचा, फक्त एकक स्थानचा अंक लिहायचा चार. सहा गुणिला सहा सॉरी सहा गुणिला सहा छत्तीस, छत्तीस आले, छत्तीसला सहा लिहिले, सहा गुणिला चार किती होतील चोवीस, म्हणजे एकक स्थानचा शेवटचा अंक किती येणार आहे चोवीस. म्हणजे काय, सहा गुणिला सहा छत्तीस, त्याच्यासाठी फक्त सहा लिहिले आपण छत्तीससाठी, तर हा तीन इग्नोर केला, सहा गुणिला चार संचोक चोवीस, म्हणजे एकक स्थानचा अंक किती चार. आता ह्याच्यामध्ये जो दिलेला आहे कोणत्या कोणत्या नंबर दिलेले आहेत, समजा पस्तीस दिलेला आहे, पस्तीस गुणिला बत्तीस गुणिला सात गुणिला सदोतीस गुणिला सत्तेचाळीस गुणिला छप्पन्न गुणिला चौसष्ट. ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही फक्त एकक स्थानचा अंक काढायचा आहे. इथे काढला पाच हा वाला, इथे किती आहे दोन गुणिला दोन गुणिला इथे किती सात, इथे गुणिला सात, इथे गुणिला सहा, इथे गुणिला चार. आता ह्याच्यात जर दोघांचा गुणाकार केला, पाच दुनी दहा, दहाला म्हणजे शून्य आला. आपण शून्य गुणिला सात, शून्याला कोणत्याही संख्येने गुणला तर उत्तर काय येणार आहे तुमचं, ऑब्व्हियसली शून्य येणार आहे. म्हणजेच आपल्याला माहिती आहे कुठल्याही संख्येला शून्याने गुणल्यानंतर शून्य येतो आणि एकने गुणल्यानंतर ती स्वतः संख्या येते ज्याला आपण गुणत आहे. तर शून्याने गुणल्यामुळं आपण इथे काय कशालाही गुणू द्या शून्यच येणार आहे. तर जिथे तुम्हाला पाच आणि एखादी समसंख्या दिसेल त्याच्या एकक स्थानी डायरेक्ट शून्य लिहून टाकायचा. म्हणजे इथे पाच आणि दोन दिसले डायरेक्ट शून्य, किंवा पाच पस्तीस आणि छप्पन दिसले तर समसंख्या दिसली डायरेक्ट शून्य लिहून टाकायचं. समजा पाच आणि सहा दिसली, पाच आणि सहा म्हणजे पाच सकं तीस, शून्य आलं तर सरळ जेवढा काही गुणाकार असेल डायरेक्ट शून्य लिहायचा आहे. इथे पण किती येणार आहे, शून्यच उत्तर येणार आहे.
जर कोणाला हे कन्सेप्ट कळाली नसेल तर मला एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण काय करणार आहोत की यांचा ह्या गोष्टी ज्या कळत नाहीत विद्यार्थ्यांना त्याचं बेसिक चॅप्टर वाईज एखादा व्हिडिओ घेऊया, जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याला मागे राहता आला म्हणजे तो विद्यार्थी मागे राहता कामी नाही, म्हणजे त्यांचे प्रत्येक डाऊट क्लिअर झाले पाहिजे, जेणेकरून त्यांना पुढे गणित शिकून पुढे जाता आलं पाहिजे. आणि प्रत्येकालाच शिकण्याचा अधिकार आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण एक मेंबरशिप ऑफर करत आहोत फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज मी इथे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जर एखाद्याला चॅप्टर एखादा डिटेलमध्ये शिकायचा असेल तर तो फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे कितीही चॅप्टर शिका, कोणताही चॅप्टर शिका, एकोणसाठ रुपयामध्ये यूट्यूबला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन करायचं आहे. ही मेंबरशिप तुम्हाला डायरेक्ट ऑफर होणार आहे आणि त्याद्वारे तुम्हाला काय ते full chapter wise videos available होणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे अशी की जे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप घेतील त्यांना एक एक्स्ट्रा बेनिफिट म्हणून आम्ही टेलिग्राम ग्रुप क्रिएट केलेला आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट्स असतात, त्यांना ऐन टायमाला जर ते सोडवले नाही तर त्यांना काय होतं, खूप किचकट जातं किंवा त्यांना खूप अडचण होते. त्याच्यामुळे आम्ही एक टेलिग्राम ग्रुप केलेला आहे, जेणेकरून त्यांचे डाऊट्स डायरेक्ट माझ्यापर्यंत येतील. टेलिग्राम ग्रुप आहे आपला ॲट the rate गणितच गणित वन असं टेलिग्रामवरती काय करायचं आहे, सर्च करायचं आहे. तिथे माऊस मॅथ्सचा ग्रुप आहे आणि ते मॅथ्सचा ग्रुप सापडला की तुम्हाला तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकतात. आणि ही ऑफर फक्त जे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप घेतील त्यांच्यासाठीच अवेलेबल आहे. धन्यवाद.